एका महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजने सुरुवात करूयात. राज्यात अनेक भागात मुसळधार पाऊस झालेला आहे. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने अनेक भागात पाणी साचले. दरम्यान राज्यात पुढील 2 दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईसह ठाण्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून कोकणात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. साताऱ्यातील घाट परिसरात हवामान विभागाकडून रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. नाशिकमधील घाट परिसरात अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येतोय. विदर्भात देखील सर्वत्र विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आणि याचबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी श्रीकृष्ण आवटे आपल्या बरोबर आहेत. श्रीकृष्ण, काय माहिती याबद्दल?
नक्कीच सर, राज्यात पुढील 2 दिवस पावसाचा जोर धरण्याचे पाहायला मिळत आहे. हवामान खात्याने ही माहिती दिलेली आहे. आपण पाहू शकतो संपूर्ण कोकणस्थ असेल, संपूर्ण कोकणात देखील ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आहे. आपण पाहू शकतो समुद्रकिनारी देखील हवाचा देखील मोठ्या प्रमाणात वारा सुटलेला आहे. या मुंबई, ठाणे आणि अतिमुसळधार हे पाऊस अनेक ठिकाणी पावसाचा इशारा पाहायला मिळतो. पुणे आणि साताऱ्यातील घाट परिसरात काही भागात अतिवृष्टीची शक्यता वर्तवली जात आहे. साताऱ्यातील घाट परिसरात देखील रेड अलर्ट जारी करण्यात आहे. विदर्भातील देखील सर्वत्र विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवला जात आहे. विशाल,
श्रीकृष्ण, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे तर त्या अनुषंगाने काही सूचना देखील जारी करण्यात आलेल्या असतील, म्हणजे जसं मुंबईतले समुद्र किनारे असतील, नदी किनारे असतील, त्याबद्दलही काही नागरिकांना अपील करण्यात आलंय का, आवाहन करण्यात आलंय का?
नक्कीच प्रशासन देखील सांगण्यात येत आहे की समुद्र किनारी असेल किंवा मोठ्या प्रमाणात जिथे पाऊस वर्तवला जात आहे तिथे पावसापासून, समुद्र किनाऱ्यापासून, किनारपट्टीपासून जे आहे मुंबईकरांना किंवा नागरिकांना दूर राहण्याचे किंवा त्यांच्यापासून किनारपट्टीपासून लांब राहण्याचे आवाहन केले जात आहे प्रशासनाकडून.
धन्यवाद श्रीकृष्ण या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे लक्षात घेतलं पाहिजे, प्रेक्षकांना देखील News18 lokmat आवाहन करते की मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो मुंबई असेल, काही घाटमाथ्यांवरती वेगवेगळी ठिकाणं असतील, पश्चिम maharashtra त असेल, तो देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे ही सगळी परिस्थिती लक्षात घेतल्यानंतर अगदीच